म्हणजे in the adjoining figure each angle is shown by a letter. ही एक तुम्हाला आकृती दिलेली आहे आणि त्या ह्या ज्या जोड्या दिलेल्या आहेत, चार कोणांच्या जोड्या, आणि प्रत्येक कोन हा एका लेटरने म्हणजे एका अक्षराने दाखवलेला आहे. म्हणजे angle P Q, angle S, angle R असं. Fill in the boxes with the help of the figure. म्हणजे हा जे बॉक्स आहेत तुम्हाला रिकामे ते भरायचे आहेत. ठीक आहे. तर त्यांनी तुम्हाला कोणत्या जोड्या सांगितलेल्या आहेत भरायला? करस्पॉन्डिंग अँगलच्या जोड्या. बघा आता ह्या जो दोन रेषा आहेत, बरोबर की नाही? जेव्हा दोन लाईन आणि दोन रेषांना एक आडवी एक रेषा वेगवेगळ्या ठिकाणी छेदत असते, इंटरसेक्ट होत असते, तेव्हा तिथं किती कोन तयार होत असतात? आठ कोन तयार होत असतात. आठ अँगल तयार होतात आणि मग ते म्हणजे चार पेअर तयार होतात, बरोबर? मग करस्पॉन्डिंग अँगल म्हणजे काय? म्हणजे करस्पॉन्डिंग म्हणजे बघा हे जे आहेत ना, ह्या दोन रेषा आहेत आणि हिला ट्रान्सव्हर्सल म्हणतात. ठीक आहे. मग करस्पॉन्डिंग अँगल म्हणजे असे अँगल जे ट्रान्सव्हर्सलच्या सेम साईडला राहतात. आता हा पी आहे, बरोबर की नाही? ही ट्रान्सव्हर्सल आहे, त्याच्या लेफ्टला आहे, बरोबर? मग याची पीची जोडी कोणाशी लागेल? डब्ल्यूशी, कारण की हा पण लेफ्टलाच आहे. पहिली जी लाईन आहे तिच्या वरती आहे, मग ही जी दुसरी लाईन आहे तिच्या हा पण वरतीच असणार, बरोबर की नाही? तर line up up left left, बरोबर की नाही? म्हणजे पहिल्या लाईनीच्या वरती, दुसऱ्या लाईनीच्या वरती, ट्रान्सव्हर्सलच्या लेफ्ट, इथं पण ट्रान्सव्हर्सलच्या पीची जोडी कोणाशी लागेल? डब्ल्यूशी. ठीक आहे. Angle P and angle W, okay. मग याला म्हणायचं करस्पॉन्डिंग अँगल, बरोबर? तसंच क्यूची जोडी कोणाशी लागेल? हा जो क्यू दिसतोय तो ट्रान्सव्हर्सलच्या राईटला आहे, मग इथं पण खाली ट्रान्सव्हर्सलच्या राईटला एक्स आणि वाय आहे, मग एक्स येईल का वाय येईल? तर क्यू कसं आहे? लाईनच्या वरती आहे, मग हा लाईनच्या वरती एक्स आहे, क्यू आणि एक्स, अँगल क्यूची जोडी अँगल एक्सची. This is the pair of corresponding angle, म्हणजे संगत कोन. मराठीत काय म्हणायचं त्याला? संगत कोन. दुसरा आहे अँगल आर. हा अँगल आर दिसतोय, तर त्याची जोडी तो ट्रान्सव्हर्सलच्या म्हणजे छेदिकेच्या छेदिकेला छेदिकेच्या राईटला आहे, बरोबर की नाही? मग छेदिकेच्या राईटला आर आहे, तर त्याची जोडी कोणाशी लागेल? एक्स का वाय? राईटला एक्स पण आहे, वाय पण आहे, परंतु आर बघा तुम्ही लाईनच्या खाली आहे की नाही? मग दुसऱ्या लाईनीच्या खाली वाय आहे, म्हणजे आरची जोडी कोणाशी लागेल? वाय. अँगल आरची जोडी अँगल वाय, करस्पॉन्डिंग अँगलची जोडी. ठीक आहे. त्याच्यानंतर अँगल एस. अँगल एस तुम्ही जर नीट बघितला, हा एस हा ट्रान्सव्हर्सलच्या लेफ्टला आहे, म्हणजे छेदिकेच्या डाव्या साईडला आहे. मग छेदिकेच्या डाव्या साईडला कोण आहे? इकडं खाली डब्ल्यू आणि झेड आहे. पण एसची जोडी कोणाशी लागेल? झेडची. का? कारण की पहिल्या रेषेच्या एस हा खाली आहे, मग दुसऱ्या रेषेच्या खाली झेड आहे, म्हणून अँगल एस ची जोडी कोणाशी लागेल? Angle Z. So this is called corresponding angle, pair of corresponding angle. किती जोड्या तयार झाल्या अशा? चार. ठीक आहे. आता इंटेरियर अल्टरनेट अँगलच्या साहाय्याने सांगितलं आहे. मराठीत त्याला म्हणतात आंतरव्युत्क्रम कोन. आंतर म्हणजे ज्या ह्या ज्या दोन रेषा दिसत आहेत की नाही, त्याच्या आतमध्ये हे चार तुम्हाला दिसत आहेत की नाही, एस आर डब्ल्यू एक्स, याला आंतरकोन म्हणतात. परंतु त्यांनी काय म्हटलंय? अल्टरनेट अँगल्स म्हणजे व्युत्क्रम. अल्टरनेट म्हणजे काय? हा जर समजा आता हा एस आहे, तर एस जर लेफ्टला आहे तर त्याच्या त्याची जोडी राईटवाल्याशी लागेल, म्हणजे एक्सची लागेल. समजलं की नाही? अल्टरनेट होईल. करस्पॉन्डिंगमध्ये सेम सेम होतं, आता अल्टरनेटमध्ये अपोजिट साईड. समजलं की नाही? एसची जोडी कोणाशी लागेल? एक्सची. अँगल एसची जोडी अँगल एक्सची, कारण की ते अल्टरनेट आहेत आणि इंटेरियर आहेत, म्हणून त्यांना इंटेरियर पण म्हणतात, अल्टर पण म्हणतात. इंटेरियर अल्टरनेट दोन्ही. ठीक आहे. आता डब्ल्यूची जोडी कोणाशी लागेल मला सांगा. हा डब्ल्यू आहे, हा लेफ्टला आहे, मग राईटला कोणता अँगल आहे? आर, बरोबर की नाही? मग अँगल डब्ल्यूची जोडी अँगल आरशी. अल्टरनेट का म्हणतात त्यांना? हा डब्ल्यू राय <coughs> लेफ्टला आहे तर आर राईटला आहे. हा डब्ल्यू जर तुम्ही नीट बघितला रेषेच्या वरती आहे, आर बघितला तर रेषेच्या खाली आहे, बरोबर की नाही? म्हणजे अल्टरनेट होतं ते. पुढं आपण बघूया question number two. Observe the angle shown in the figure. आता ह्या दोन रेषा आहेत, बरोबर, आणि ही आडवी जी दिसते ती आता मात्र छेदिका आहे, ट्रान्सव्हर्सल आहे. इंटेरियर अल्टरनेट अँगलच्या जोड्या तुम्हाला आता इथं लिहायच्या आहेत. इंटेरियर अल्टरनेट अँगलच्या जोड्या कोणत्या आहेत बघा. इथं जागा कमी आहे म्हणून मी कागदावर लिहून देतो तुम्हाला. आता आपण इथं पण बघितले आतल्या उदाहरणामध्ये इंटेरियर अल्टरनेट अँगल्स आपण बघितले, तसेच इथं पण आपल्याला शोधायचे आहेत. हा बघा, इंटेरियर म्हणजे आतमध्ये, आतमध्ये कोण कोण आहे? बी आहे, सी आहे, ई आणि एच, बरोबर. पण आपल्याला नुसतं इंटेरियर नाही तर अल्टरनेट पण सांगितलेलं आहे, बरोबर. मग बीची बीचा अल्टरनेट कोण होणार सांगा मला. मला व्युत्क्रम कोण? बीचा. हा बी बघा रेषेच्या खाली आहे, बरोबर. मग रेषेच्या वरती कोण असणार? हा एच. हा वरती आहे म्हणजे वरती म्हणजे ही ट्रान्सव्हर्सल जर पकडली, ही राईटला आहे, हा लेफ्टला आहे, बरोबर की नाही? अल्टरनेट होणार. बीची जोडी कोणाशी होणार? एच. अँगल बीची जोडी कोणाशी होणार? अँगल एच. ठीक आहे, यांची जोडी होणार. ही झाली पहिली जोडी. आता दुसरी जोडी शोधू. अँगल सी ची जोडी कोणाशी लागेल? ई शी. अल्टरनेट अँगल सी ची जोडी अँगल ई शी. हा कोन लिहायचा, हा कोनचं चिन्ह लिहायचं. मग या दोन जोड्या झाल्या. आता दुसरं म्हटलं त्यांनी करस्पॉन्डिंग अँगल. करस्पॉन्डिंग म्हणजे सेम सेम.
बरोबर की नाही? करस्पॉन्डिंग अँगल म्हणजे सेम. बघा आता तुम्ही जर ए बघितला, राईटला आहे की नाही, मग इकडं पण तो खाली जो असेल तो राईटला पाहिजे. मग राईटला ई पण आहे आणि एफ पण आहे, मग कोण ई का एफ? हा बघा हा रेषेच्या वरती आहे, मग रेषेच्या वरती कोण आहे? ई. ए ची जोडी कोणाशी लागेल? ई शी. अँगल ए ची जोडी कोणाशी लागली? ही पहिली पेअर झाली. आता दुसरी पेअर अँगल, आता ए झाला, आता डी घेऊ समजा, डी ची कोणाशी लागेल? एच ची, बरोबर की नाही? अँगल डी अँगल एच, ही पहिली जोडी, ही दुसरी जोडी. ठीक आहे, आता तिसरी जोडी शोधूया. हा बी समजा, बी बी ची जोडी कोणाशी लागेल? हा बघा रेषेच्या खाली आहे की नाही, तसंच हा रेषेच्या खाली एफ, बरोबर, दोन्ही राईटला बी आणि F, angle B angle F. आणि लास्ट ए झाला, डी झाला, बी झाला, आता सी. अँगल सी ची जोडी कोणाशी लागेल? अँगल जी शी. का? रेषेच्या खाली आहे, हे पण रेषेच्या खाली आहे, रेषेच्या ट्रान्सव्हर्सलच्या लेफ्टला आहे, हे पण छेदिकेच्या लेफ्टला आहे. सी आणि जी, अँगल सी ची जोडी अँगल जी ची. समजलं? आता लास्ट क्वेश्चन राहिला आपला इंटेरियर अँगल्स. आता नुसतं आपल्याला इंटे मागं आपण शोधले ते इंटेरियर अल्टरनेट शोधले, आता फक्त आपल्याला कोणते शोधायचे आहेत? इंटेरियर अँगल म्हणजे आंतरकोन शोधायचे आहेत, म्हणजे आतले कोन. बघा सी, हे दोन रेषा दिसत आहेत की नाही, दोन लाईन्स, त्या आतमध्ये चारच आहेत, कोणते? सी, एच, ई आणि बी. मग आता अल्टरनेट आपण कसे शोधत होते, यांना अल्टरनेट बी आणि एच हे इंटेरियर अल्टरनेट झाले, म्हणजे आंतरव्युत्क्रम कोन झाले. परंतु आपल्याला आता फक्त इंटिरियर जर म्हटलं तर सी आणि एच म्हणजे एकाच साईडला पकडायचे, ट्रान्सव्हर्सलच्या ट्रान्सव्हर्सल म्हणजे छेदिकेच्या एकाच साईडला पाहिजे आणि दोन्ही रेषांच्या मध्ये पाहिजे, म्हणजे सी आणि एच, अँगल सी आणि अँगल एच. ही पहिली जोडी झाली. आता दुसरी जोडी बी आणि ई, बरोबर, रेष दोन्ही रेषांच्या मध्ये आणि छेदिकेच्या एकाच साईडला, ट्रान्सव्हर्सलच्या एकाच साईडला पाहिजे, बी आणि अँगल ई. थोडासा मायनर फरक आहे इंटेरियर अँगलमध्ये आणि इंटेरियर अल्टरनेट अँगलमध्ये, ठीक आहे, या दोघांमध्ये थोडासा फरक आहे. नुसते इंटेरियर विचारलं तर सेम साईडचे लिहायचे, आणि जर अल्टरनेट इंटेरियर अल्टरनेट विचारले तर आतमधले सी आणि ई, बी आणि एच असं, ठीक आहे. So that's it.